नमस्कार, आपलं स्वागत आहे. आजच्या या धावपळीच्या आयुष्यात आपलं शरीर तंदुरुस्त ठेवणं हे किती मोठं आव्हान झालंय, नाही का? पण मग विचार करा, आपल्या शरीराला या सगळ्यासाठी खरंच कशाची गरज आहे? चला तर मग आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर जरा सविस्तर बोलूया. हो, हाच तो प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो. रोजची धावपळ, कामाचा ताण आणि आपली पूर्णपणे बदललेली जीवनशैली या सगळ्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो. म्हणूनच या सगळ्याला तोंड देण्यासाठी आपल्या शरीराला नक्की काय हवंय हे समजून घेणं आज खूप गरजेचं झालं आहे. आणि याचं उत्तर कुठे दडलंय माहितीये? ते आपल्या बदललेल्या जीवनशैलीतच आहे. कारण बघा ना, आपलं आजचं आयुष्य पूर्वीसारखं राहिलेलंच नाहीये आणि म्हणूनच आपल्या शरीराच्या ज्या पौष्टिक गरजा आहेत त्याही पूर्णपणे बदलल्या आहेत. म्हणजे बघा, एका बाजूला आजच्या जगाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपल्या शरीराला पूर्वीपेक्षा कितीतरी जास्त मजबूत आधाराची गरज आहे, पण दुसऱ्या बाजूला आपल्या पारंपरिक खाण्यापिण्याच्या सवयी आणि आजच्या जीवनाची गती यांचा मेळच बसत नाहीये. आणि हाच तर खरा संघर्ष आहे. आणि इथेच या संघर्षात प्रोटीनची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. प्रोटीन हे एक असं आवश्यक पोषक तत्व आहे ज्याकडे आपण आपल्या रोजच्या धावपळीत अगदी सहज दुर्लक्ष करतो, पण खरं सांगायचं तर ते आपल्या संपूर्ण आरोग्याचा पाया आहेत. प्रोटीनला अनेकदा आपल्या शरीराचे बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हटलं जातं. आणि ही उपमा किती समर्पक आहे, नाही का? म्हणजे अगदी सोपं आहे. जसं घर बांधायला विटा लागतात, अगदी तसंच आपलं शरीर घडवण्यासाठी आणि त्याची रोजची झीज भरून काढण्यासाठी प्रोटीनची गरज असते. हे वाक्य प्रोटीनचं महत्त्व किती सुंदरपणे स्पष्ट करतंय. मजबूत इमारतीसाठी जसं दर्जेदार साहित्य लागतं, अगदी तसंच आपल्या शरीराची रचना आणि कार्य टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनची गरज असते. त्याशिवाय आपलं शरीर मजबूत राहूच शकत नाही. तर मग आव्हान काय आहे? ते आहे आपल्या रोजच्या आहारातून शरीराला लागणारी सर्व पोषक तत्व मिळवणं. पण वास्तव काय आहे? आपलं व्यस्त वेळापत्रक इतकं घट्ट असतं की वेळेवर आणि संतुलित जेवण घेणंच कठीण होऊन बसतं. आणि यामुळे नकळतपणे आपल्या शरीरात एक प्रोटीन गॅप म्हणजे एक पोकळी तयार होते, जी भरून काढणं अत्यंत गरजेचं आहे. तर मग या समस्येवर उपाय काय? पण थांबा, चांगली गोष्ट अशी आहे की या आधुनिक आव्हानावर एक आधुनिक उत्तरही तयार आहे. चला, आता आपण त्या परिपूर्ण उपायाबद्दलच बोलूया. ही तुलना बघा किती समर्पक आहे. जरा विचार करा, जेव्हा आपल्या स्मार्टफोनची बॅटरी डाऊन होते तेव्हा आपण पटकन काय शोधतो? एक पॉवर बँक. अगदी तसंच जेव्हा आपल्या शरीराची ऊर्जा कमी होते तेव्हा त्यालाही एका जलद आणि विश्वासार्ह प्रोटीन स्रोताची, एका पॉवर बँकची गरज असते. आणि शरीरासाठी ती पॉवर बँक म्हणजे Nutrilite all plant protein powder. याला शरीराच्या ऊर्जेची गरज भागवण्यासाठी एक सोपा आणि परिपूर्ण उपाय म्हणून पाहिलं जातं.
आपल्या आधुनिक जीवनशैलीमुळे जी ऊर्जेची कमतरता निर्माण होते, ती भरून काढण्याचा हा एक प्रभावी मार्ग मानला जातो. मग प्रश्न येतो की हा पर्याय इतका प्रभावी का मानला जातो? तर याची काही सोपी कारणं आहेत. पहिलं म्हणजे हे आपल्या आधुनिक प्रोटीनच्या गरजांसाठी एक परफेक्ट सोल्युशन आहे. दुसरं, हे आपल्या बदलत्या जीवनशैलीच्या मागण्या पूर्ण करतं. तिसरं, आहारातील पोषणाची कमतरता सोयीस्करपणे भरून काढतं आणि सर्वात महत्त्वाचं, शरीरातील प्रोटीनची आवश्यक पातळी टिकवून ठेवण्यास मदत करतं. चला, आता आपण या संपूर्ण चर्चेच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. आजचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो म्हणजे भविष्यासाठी आपल्या शरीराला योग्य इंधन पुरवणं किती महत्त्वाचं आहे हे समजून घेणं. आणि हे वाक्य या संपूर्ण चर्चेचं सार अगदी अचूकपणे मांडतं. आपलं शरीर म्हणजे एक उच्च कार्यक्षमतेचं मशीन आहे आणि या मशीनला आजच्या जगात टिकून राहायचं असेल तर त्याला योग्य आणि उच्च दर्जाच्या इंधनाची, म्हणजेच चांगल्या प्रतीच्या प्रोटीनची नितांत गरज आहे. आणि जाता जाता हा एक विचार करायला लावणारा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपल्या शरीराच्या उत्तम कामगिरीसाठी आपण जे इंधन वापरत आहोत ते खरंच योग्य आहे का? यावर नक्की विचार करा.